रामराम मंडळी, आज तारीख आहे सतरा मे दोन हजार चोवीस आणि हे एक तळं आहे गावातलं, ज्याचे चारही कोपरे हे पूर्णपणे पाणी सुकून गेल्यामुळे आपण बघू शकतोय तळ दिसतोय या तळ्याचा. साधारणपणे पाणी बऱ्यापैकी या तळ्यामध्ये असतं, परंतु आता मे महिन्याचा निम्मा मे महिना संपला आहे आणि त्यामुळे हे जे पाणी आहे ते अतिशय तळाशी गेलेलं आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे कोकणातल्या वानरांचा उपद्रव. या व्हिडिओमध्ये एक वानरांची टोळी आपल्याला दिसते जी उच्छाद मांडते. पलीकडे आंब्याची कलमं दिसत आहेत, या कलमांवरती या टोळ्या उड्या मारतायत. खाली बसलेले वानर या व्हिडिओमध्ये बघताय आपण. आणि आवाज केल्यानंतर, हाकलल्यानंतर हे वानर जे धूम ठोकतात आणि पळ काढतात, हे असे वानर गठ्ठ्या गठ्ठ्याने येऊन शेतकऱ्यांच्या पिकांची नासाडी करत असतात. आणि हे दोन यक्ष किंवा गंभीर प्रश्न कोकणचे या व्हिडिओतून मांडण्याचा हा प्रयत्न. धन्यवाद.